आज दुपारी 4 वाजता <clears throat> शेळ्यांना हे गवत टाकलेलं आहे. तर हे जे गवत आहे हे <clears throat> शेतातून आणलेलं आहे. तर रोज दुपारी अशा प्रकारचे गवत शेळ्यांना टाकावे, जेणेकरून शेळ्यांना खाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा चारा भेटेल. आणि यामध्ये सर्व शेळ्या एकदम तुटून पडलेल्या आहेत हे खाण्यासाठी. आणि मित्र, येथील जो लॉट आहे तो विकायला आलेला आहे. ह्या पहिल्या कप्प्यातील जेवढे काही पिल्लं आहेत ते, तर याच्यामध्ये काही पाट आहेत तर काही बोकड आहेत. इथून साधारणतः आम्ही बोकड <clears throat> 400 रुपये किलोने देत आहोत. डिरेक्टली वजन करून घेऊन जायचं आणि पाट पण त्याच आसपास रेट राहील. तर ह्याचं वजन भरेल जवळपास 20 किलोच्या पुढचं किंवा साधारणतः त्या आसपास. छोटी सेना, छोटे पिल्लं सर्व बाहेर आलेले आहेत, त्यामुळे त्यांना पण आता गवत खायची जरा सवय लागली. हे जे आहेत ते फक्त 8 ते 10 दिवसाचे छोटे पिल्लं आहेत. ह्या साईडच्या शेळ्या सर्व बऱ्यापैकी येलेल्या आहेत, तर काही आणखी पिल्लांना जन्म देत आहेत. इकडच्या साईडच्या शेळ्या ह्या गाभण आहेत. आता जे गवत टाकलंय ते संध्याकाळपर्यंत हे सर्व काही गवत खाऊन घेतात शेळ्या. आणि हे गवत जर बघायला गेलं तर हे काटरी टाईपचं गवत आहे. ह्या गवताला तुमच्या भागात काय म्हणतात हे कमेंटमध्ये सांगा. तर एकदाच आम्ही हे गवत काढून आणतो आणि त्या गवताचा ढिगारा इथे लावतो. मग हे गवत आम्हाला 7 ते 8 दिवस किंवा 10-15 दिवस जातं. त्याचसोबत आम्ही असा सुका चारा वगैरे इकडे ठेवलेला आहे. तर हा सुका चारा हरभऱ्याचं भुसकट वगैरे असतंय, तर त्याच्यामुळे शेळ्यांना पाहिजे तो प्रोटीन, प्रथिन वगैरे मिळतात. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण कंटेंट बनवण्यासाठी आम्ही बरीच मेहनत घ्यावी लागते. ह्या छोट्या पिल्लांसाठी आम्ही इथला पाला वगैरे ठेवत असतो, शेवरेचा पाला, चिचाचा पाला. कोंबड्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गवत शेतातून आणून टाकले जाते.